नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 16 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 9 क्विंटलची कमीत कमी 2176, सर्वसंदर 2268, जास्तीत जास्त दर 2360 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 9 क्विंटल कमीत कमी 1800, सर्वसंदर 2363, जास्तीत जास्त दर 2926 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 41 क्विंटल कमीत कमी 5301, सर्वसंदर 5812, जास्तीत जास्त दर 5974 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3539 क्विंटल कमीत कमी दर 6150, सर्वसंदर 6342, जास्तीत जास्त 6569 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 124 क्विंटल कमीत कमी 6100, सर्वसंदर 6335, जास्तीत जास्त 6570 रुपये क्विंटल. उडीद आवक 69 क्विंटल कमीत कमी 6700, सर्वसंदर 6000 रुपये. तर मित्रांनो सर्वसंदर 6900, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल करडे आवक 10 क्विंटल कमीत कमी 8756, सर्वसंदर 8778, जास्तीत जास्त 8800 रुपये क्विंटल. जात नंबर 1. शेतमाल करडे जाते सफेद आवक 71 क्विंटल कमीत कमी दर 6500, सर्वसंदर 8700, जास्तीत जास्त दर 9200 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4579 क्विंटल कमीत कमी 4239, सर्वसंदर 4297, जास्तीत जास्त 4351 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज लातूर येथील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.